नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. माढा लोकसभा मतदारसंघाचे भावी खासदार दादा की भैया या सदरामध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक संपन्न होऊन आता निकालाची प्रतीक्षा लागलेली आहे. जेमतेम सहा दिवसावरती येऊन निकाल ठेपलेला असताना आता माढा लोकसभा मतदारसंघाचे चौथे खासदार कोण होणार याबाबत लोकांमध्ये आता तर्कवितर्क सुरू झालेले आहेत. जसजसे दिवस कमी होत चालले आहेत तशी तशी लोकांची उत्कंठा आता वाढत चाललेली आहे. लोकांमधून आपलाच नेता कसा विजयी होईल याची समीकरणे आता प्रत्येक गावागावामध्ये गावामधील पारावरती मांडण्यात येत आहेत. दोन हजार नऊ साली माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाल्यानंतर या मतदारसंघामधून सुरुवातीला शरद पवार विजयी झाले. यानंतर दोन हजार चौदाला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचेच माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील विजयी झाले. यानंतर दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पक्षाने या मतदारसंघावरती पहिल्यांदाच झेंडा फडकावून खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर या ठिकाणी विजयी झाले. आणि आता चौथ्यांदा या मतदारसंघाचे खासदार कोण होणार, दादा होणार की भैया होणार याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघासह संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले आहे. खरं पाहिलं तर माढा लोकसभा मतदारसंघ अतिशय प्रतिष्ठेचा बनला तो उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुतीचे शिल्पकार शरद पवार यांच्यासाठी अतिशय प्रतिष्ठेचा बनला. त्याचं कारणही तसंच होतं. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये तब्बल एक नव्हे तर तीन चारदा आलटून पालटून पारडं जड झालं. यामध्ये सुरुवातीला भारतीय जनता पक्षाचं पारडं जड झालं होतं. यानंतर वातावरण फिरलं आणि महायुतीचं महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील यांचं वातावरण या ठिकाणी टाईट झालं. त्यानंतर पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांना चकवा देत अभिजित पाटील यांना फोडलं, पुन्हा त्यांच्याकडं झुकतं झालं आणि अखेरच्या टप्प्यात पुन्हा एकदा महायुतीने जे म भगीरथ भालके असतील, त्याचबरोबर उत्तमराव जानकर असतील यांना बरोबर घेतलं आणि माढ्यामध्ये एकास एक अशी लढत दिली. अगदी ग्रामपंचायतची निवडणूक ज्या प्रकारे होते त्या प्रकारचं राजकारण माढा लोकसभा मतदारसंघामध्ये खेळलं गेलं. दोन हजार एकोणतीसला बा भारतासह महाराष्ट्रातले लोकसभा मतदारसंघ वाढणार आहेत. यामुळे माढ्यातील ही अखेरचीच निवडणूक आहे आणि मोहिते पाटील आणि नाईक नाईक निंबाळकर या दोन्ही घराण्यामध्ये दोनदा या ठिकाणी सामना रंगत आहे. दोन हजार चौदाला एकदा विजयसिंह मोहिते पाटील यांच्या रूपाने मोहिते पाटलांच्या घराला खासदारकी मिळाली होती, तर दोन हजार एकोणीसला खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या रूपाने खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी मिळाली होती. त्यामुळे दोन्ही मोहिते पाटील असतील आणि नाईक निंबाळकर फॅमिली असतील, पुन्हा एकदा दुसऱ्यांदा आमने सामने ठाकले आहेत आणि दुसऱ्यांदा कोण बाजी मारतंय आता ह्याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघाचे लक्ष लागले आहे. या निकालावरती अनेकांच्या पैजा लागलेल्या आहेत. आपण ऐकले आहेत, माढ्यातील पाटील बंधूंनी या ठिकाणी बुलेट गाड्यांची या ठिकाणी पैजा लावल्या होत्या. त्याला फलटणच्या अनुप शहांनी प्रत्युत्तर देऊन आपण तयार असल्याचं सांगितलं होतं. मात्र नंतर यामध्ये बरेच पोलखोल झाले आणि या पैजा रद्द झाल्या. मात्र गावागावामध्ये पैशांच्या पैजा लागल्या आहेत, जेवणांच्या पैजा लागल्या आहेत, कपडे घेण्याच्या पैजा लागल्या आहेत. अशा प्रकारच्या पारापारावरती आता गप्पा रंगल्या आहेत. जेमतेम सहा दिवस राहिले असताना आकडेवारी मात्र प्रत्येकजण आपलीच कशी जास्त असेल याकडे पटवून देत आहे. नमस्ते फलटणच्या माध्यमातूनही याबाबत अनेकदा निकालाच्या बाबतीत विश्लेषण केलं असून माढ्यामध्ये काटेकी टक्कर होणार असल्याचे स्पष्ट संकेत या ठिकाणी मिळत आहेत. अगदी जेमतेम पंचवीस हजारच्या आत ही निवडणूक येईल, अगदी चार अंकी मताधिक्यामध्ये ही निवडणूक येईल, अशा प्रकारचे संकेत या ठिकाणी मिळत आहेत. अनेक विश्लेषकाकडून वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जात असताना आता माढ्यामधून पाच चौथ्यांदा खासदार कोण होणार, दादा होणार की भैया होणार, म्हणजेच विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर दादा होणार की महाविकास आघाडीचे धैर्यशील मोहिते पाटील भैया होणार, याकडे तमाम माढा लोकसभा मतदारसंघाचं लक्ष लागून राहिलं आहे. यानंतर होणाऱ्या विधानसभा यावरतीही याचा परिणाम होणार आहे आणि म्हणूनच ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची, महत्त्वाची आणि विशेषतः महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते शरद पवार आणि महायुतीचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी ही प्रतिष्ठेची निवडणूक बनलेली आहे. आता प्रत्यक्षात चार जूनला ज्यावेळी सकाळी आठ वाजता निकाल मोज मतमोजणीला सुरुवात होईल आणि त्यानंतर यामध्ये कोण बाजी मारेल याबाबत मात्र आता गावागावामध्ये, चौका चौकामध्ये, पारापारावरती आता गप्पा रंगू लागलेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहोत. पुन्हा एकदा आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत तुम्हाला याबाबत काय वाटतं? माढा लोकसभा मतदारसंघामधून कोण विजयी होईल, तसेच प्रत्येक विधानसभा मतदारसंघामधून कोण आघाडी घेईल, तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. कोण विजयी होईल याबाबत स्पष्ट सांगा. निश्चितच याचा आपण आदर करूया आणि त्या पुढच्या व्हिडिओमध्ये या कमेंट्सला निश्चितपणाने महत्त्व देऊ आणि पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.